कोल्हापूर जिल्ह्यात विशेषतः ग्रामीण भागात गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पाऊस आहे. यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होते. पाणी पातळीत वाढ होत असल्यानं यंत्रणा हाय अलर्टवर गेली आहे. तर सकाळच्या सुमारास पंचगंगा नदी आपल्या पात्राबाहेर पडली असून पंचगंगा नदीची पाणी पातळी आज दुपारी 12 वाजता 28 फूट 7 इंचावर गेली आहे. कोल्हापूर शहरातील पंचगंगा घाट येथे पाणी पात्राबाहेर पडल्यानं आजूबाजूच्या परिसरात पाणी शिरत आहे. येथे आता पाणी बघण्यासाठी नागरिकांची गर्दी होऊ लागली आहे. मात्र कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी येथे पोलीस तैनात करण्यात आले आहेत. तसेच NDRFची एक तुकडी देखील कोल्हापुरात दाखल झाली असून सोबत जिल्हा आपत्ती व्यवस्थापनही अलर्टवर आहे. जिल्ह्यातील पाण्याखाली गेलेले बंधारे पाहूया ग्राफिक्सद्वारे. पंचगंगा नदी शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड आणि शिरोड. भोगावती नदी हळदी, राशिवडे, सरकारी कोगे. हिरण्यकेशी नदी साळगाव. घटप्रभा नदी पिळणी, बिजूर भोगोली, हिंडगाव, कानडे सावर्डे, अडकूर, कानडेवाडी, तारेवाडी. वारणा नदी चिंचोली, मानगाव. ताम्रपर्णी नदी कुर्तनवाडी, हल्लारवाडी, काकर, मानगाव, न्हावेली, उमगाव. दूधगंगा नदी दत्तवाड. जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे. जिल्ह्यात ग्रामीण भागात शाहूवाडी, गगनबावडा, आजरा, राधानगरी यासह धरण क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यानं राधानगरी धरणात 41.25% पाणीसाठा झाला आहे. यामुळे धरणाच्या पॉवर हाऊसमधून 1250 क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू करण्यात आला आहे. यामुळे पंचगंगा पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून आतापर्यंत जिल्ह्यातील 38 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. आज दुपारी 12 वाजता पंचगंगेच्या पाणी पातळी 28 फूट 7 इंचावर गेली आहे. पंचगंगा नदीची इशारा पातळी 39 फूट आहे, तर धोका पातळी 43 फूट आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळीत झपाट्यानं होणारी वाढ पाहता प्रशासन देखील अलर्ट मोडवर असून ज्या मार्गावर आणि बंधाऱ्यावर पाणी आलंय असे मार्ग बंद करून वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. पंचगंगेची पाणी पातळी 28 फूट 7 इंचावर पोहोचल्यानं दुपारी 12च्या सुमारास पाणी पात्राबाहेर पडलं आहे. यामुळे नदीचे पाणी आता आजूबाजूच्या भागात शिरायला सुरुवात झाली असून नागरिक पाणी पाहण्यासाठी पंचगंगा घाटावर गर्दी करत आहेत. यामुळे नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनातर्फे येथे सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.